बिग बॉस ओटीटी मध्ये अश्लील चित्रीकरण दाखवले जात आहे त्या त्याविरोधात आमदार मनीषा कायंदे यांची चित्रीकरण बंद करण्याची केली आहे मागणी बिग बॉस थ्रीचं शूटिंग चालू आहे तुम्हाला माहिती आहे हा शो आहे आणि त्याच्यामध्ये जे काय अत्यंत अश्लील असं चित्रीकरण काल त्यांनी दाखवलं सतत चालू आहे आणि सगळ्या लिमिट त्यांनी पार केलेल्या आहेत सगळी हद्द पार केलेली आहे म्हणजे रिअलिटी शो आहे आपल्याला माहित आहे की ते कलाकार तिकडे काय करतात वगैरे सगळं त्यांचं जीवन तिकडे दाखवलं जातं परंतु हे जे दोन कलाकार आहेत यांनी अत्यंत अश्लील असे कृत्य दाखवलेलं ठीक आहे ते नवरा बायको आहे त्याची काय दुसरी बायकोय वगैरे तो स्वतःच कुठल्या कुठल्या व्हिडिओमध्ये काहीतरी बोलतोय परंतु तुम्ही जे करताय ते सगळंच जगाला तुम्हाला दाखवायचंय का म्हणजे ही जी वल्गॅरिटी आहे हा जो अश्लीलपणा आहे आज ओटीटी प्लॅटफॉर्मवर लहान मुलं सुद्धा पाहतायत आपण पाहतोय की बलात्काराच्या घटना वाढत चालल्या आहे आता कालच मध्ये एका चौदा वर्षाच्या मुलीवर बलात्कार केला माथेरानला नेऊन तिला तिच्या मित्रांनी आणि ते पूर्ण बलात्काराचं शूटिंग केलं आणि ते सगळीकडे व्हायरल केलं म्हणजे हे जे युट्यूब इन्फ्लुएन्सर आहेत अरमान मलिक जो कोण आहे तो तर हे असे इन्फ्लुएन्सर्स आहेत हे कोवळ्या मनावर बोल त्यांचं बोललेलं त्यांचं कृत्य केलेलं हे लोकांच्या मनावर इन्फ्लुएन्स करतं त्याचा परिणाम होतो त्याचा पगडा जे त्यांना फॉलो करतात ते सगळं पाहत असतात त्याचं अनुकरण करतात आज आपण पाहतोय की बलात्कार होत आहेत त्याचं चित्रीकरण करायला लागली आहेत आणि हे अत्यंत वाईट आहे या आणि तो स्वतःला हिंदू म्हणवतो दुसरी बायको आहे काय आता ते पर्सनल विषय अनेक आहेत त्याच्यामध्ये परंतु हे अशा पद्धतीचं जे काय दाखवलं जात आहे ओटीटी प्लॅटफॉर्मला सेन्सॉरशिप आणावी हे आम्ही पुढच्या आठवड्यात आम्ही नवी दिल्लीला जाणार आहोत आणि इन्फॉर्मेशन अँड ब्रॉडकास्टिंग मिनिस्टरला भेटणार आहोत आम्ही माननीय सी पी साहेब विवेक फणसळकरजी यांना आता भेटलो आणि त्यांना निवेदन आम्ही दिलेलं आहे की हे तुम्ही त्वरित त्यांचं शूटिंग बंद करा त्यांचं जे सीईओ आहेत या शो चे जे कोण करते धरते आहेत यांना अरेस्ट करा आणि यांच्यावर गुन्हा दाखल करा सायबर क्राईमच्या अंडर वल्गॅरिटीच्या अंडर पब्लिक डिस्प्ले ऑफ वल्गॅरिटी वेगवेगळे वे कायदे आहेत ते पोलिसांना माहिती आहे आणि ते त्यांनी आम्हाला आश्वासन दिलंय की याच्यावर ते पूर्णपणे त्याच्यावर अॅक्शन घेतील त्याच्यावर पूर्ण एक्झामिन करतील या शोचे कंटेंट्स अजून पण काय काय ते एक्झामिन करतील आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक एट सिक्स फाय टू फोर वन फोर थ्री फोर थ्री